नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनेल सुगंधा घाडी टॉक्स. माझ्या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहतो की राज्यात दरवर्षी शेकडो वाहन अपघात होतात आणि या वाहन अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या देखील खूप जास्त आहे. एका सर्वेक्षणानुसार राज्यात दरवर्षी अंदाजे तेरा हजार लोक मृत्युमुखी पडतात, तर अंदाजे पंचेचाळीस हजार लोक हे जखमी होतात. अशा अपघातग्रस्त व्यक्तींना जर तातडीची मदत मिळाली नाही तर त्यांचा मृत्यू ओढवतो आणि त्यांच्यावर अवलंबून असणारं संपूर्ण कुटुंब देखील उद्ध्वस्त होतं. आपल्याकडे बऱ्याचदा अशा अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करण्याऐवजी त्यांचा फोटो काढणं, व्हिडिओ काढणं अशी प्रवृत्ती बळावलेली दिसते. बरेच जण आपल्या पाठी पोलिसांचा ससेमिरा लागेल आणि आपण अडचणीत येऊ या धास्तीपोटी अशा व्यक्तींना मदत करण्यास धजावत नाहीत. तर अशा अपघातग्रस्त व्यक्तींना तातडीची मदत मिळावी आणि जे कोणी मदत करणाऱ्या व्यक्ती असतील, संस्था असतील, समूह असतील, अशांना प्रोत्साहन मिळावं याकरिता मदत करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. शासनाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी एक gr काढला. या जी आरनुसार ज्या कोणी संस्था, व्यक्ती, समूह अशा ज अपघातग्रस्त व्यक्तींना हॉस्पिटलमध्ये नेतील, वैद्यकीय उपचार करतील, अशांना प्रोत्साहनपर एक विशिष्ट रक्कम ही बक्षीस दिली जाईल. ही रक्कम ही गृह विभागाच्या रेसकोर्स निधीतून दिली जाईल. यासाठी शासनाने एक समिती गठीत केलेली आहे. ही समिती पुढील प्रमाणे आहे. यामध्ये अपर मुख्य सचिव गृह हे अध्यक्ष असतील, प्रधान सचिव, सचिव विशेष गृह विभाग हे सदस्य असतील, अपर पोलीस महासंचालक वाहतूक महाराष्ट्र राज्य मुंबई हे सदस्य असतील, सहसचिव उपसचिव दिशा नऊ हे सदस्य असतील, सहसचिव उपसचिव पोल आठ हे सदस्य सचिव असतील. मात्र यासाठीचा दावा हा अपघात घडल्यापासून तुम्हाला एक महिन्यापर्यंत करावयाचा आहे. एक महिन्यानंतर आलेल्या प्रस्तावांचा विचार हा केला जाणार नाही. रस्ते पोलीस महामार्ग पोलीस अधीक्षक ट्रॅफिक कंट्रोल पोलीस यांनी याबाबत अशा व्यक्तींना मदत करावयाची आहे. यासाठी प्रथम बक्षीस दीड लाख रुपये, द्वितीय बक्षीस एक लाख रुपये आणि तृतीय बक्षीस पन्नास हजार रुपये इतकं असणार आहे. नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार ज्याच्याकडून निष्काळजीपणा झाला असा जो वाहन मालक असेल किंवा ड्रायव्हर असेल त्याने जखमी व्यक्तीला जर हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्याच्यावर वैद्यकीय उपचार करवले तर त्याच्या शिक्षेत कपात करण्यात येणार आहे. मात्र जर त्याने तशाच परिस्थितीत त्याला सोडून पळ काढला तर मात्र ही शिक्षा कमीत कमी दहा वर्षे इतकी असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.